सो हे गाईस, मी एकटीच चाललो. आज सोमवार आहे. काल तर आपलं शयन आरतीचं दर्शन खूप छान झालं आहे, पण आता मी चालली आहे बाबांना भेटायला, because सोमवार आहे आणि मी उज्जैनमध्ये आहे, तर सगळेजण तिकडे कोंडून राहतात. मला नाही राहायचं, तर मी चालली आहे आता बाबाच्या दर्शनाला. आणि मग बघूया. मोबाईल I think आता खूपच स्ट्रिक्ट केलं आहे, मोबाईल अलाउड नाही करणार, पण जेवढं होईल तेवढा पॉसिबल शूट करून आपण मजा करूया. Let's go. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाबासाठी मंदिर, एक नंबर गेटला हा मंदिर आहे आणि इकडून आपण ही बाबासाठी चादर वगैरे घेतोय. पुरा दिखाव ना चादर हो. येस, ही चादर आता आपण बाबाला चढवतोय. चला घेऊन. जय श्री महाकाल. सो गाईज, बाबासाठी आज सोमवार आहे, तर महाकालसाठी आपण हे घेऊन चाललोय. चला जाऊया. बघू शकता तुम्ही महाकालचा मंदिर. जेवढा जमेल तेवढाच मी शूट करेन बाई. Always be happy. आपली चादर चढली बाबाला फायनली. हाय बोलो दीदी. हाय हाय करो. तर या दीदीने मला बाबाची भस्मी दिली. बघा मंदिरात. तर या दीदी, हाय बोलो. आप हाय बोलो. आप हाय बोलो. ते लोक लाजतायत गाईस. गाईस, महाकालेश्वरचं मंदिर आणि खूप चांगला असा इकडे वाईब येते भाई. मी तर कालपासून आता दुसऱ्यांदा परत मंदिरात आली आहे. जय श्री महाकाल. आपल्याला भस्मी पण भेटली, सगळा सगळा भेटला गाईज. त्याला बोलतात नशीब. नवग्रह मंदिर. और एक बार. कंफ्यूज झाले हा हे लोक आहे ना, मी येरा करायला घेतले. कहाँ से आए हो आप? दिल्ली से आए हो. दर्शन कैसे हो गए? ओके. जय श्री महाकाल. भाऊ तुम्ही?
पुणे.
मग दर्शन कसं झालं महाकालचं?
एक नंबर.
आवडलं का?
हा, आवडलं.
एकटेच आलेत?
हा, एकटाच आलो.
आता एकटेच जावा. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
बाबाजी जा रे, बाबाजी जा रे. डेंजर सीन आहे. वृद्ध कालेश्वरचा मंदिर आणि हे आहे वृद्ध कालेश्वरचं मंदिर.
अरे बा, बहुत छोरे होने सब व्यवस्थित पर।
म्हणजे माझ्यासोबत अजून काय काय होतंय मला समजत नाही गाईस. काल शयन आरती नंदी मंडपात भेटली, आज बाबासाठी चुंदरी घेतली, बाबाच्या पूर्ण शिवलिंगवर ती ठेवली. आता अघोरी भेटले, त्यांनी मला मस्त असं थोडंसं ज्ञान दिलं. मंदिरात गेली आणि भस्मीसुद्धा भेटली. म्हणजे महाकालची कृपा खूप आहे, असायलाच पाहिजे. चला आता कॉरिडॉर फिरूया. म्हणून आपण मंदिरातून निघाल्यावर हा कॉरिडॉर सुरू होतो, जे महाकालचं आहे. खूप मोठं आहे म्हणून जास्त आहे, तर आपण जेवढं शक्य होईल तेवढं शूट करतोय आता. इकडे गणू बाबा आहेत आपले, गणपती बाप्पा, आणि इकडे आपले हनुमान महाराज आहेत. आणि इकडे आहे आपले ओम नमः शिवाय. शंकराचं एक वेगळंच रूप इकडे दाखवलंय. जय श्री महाकाल. बघा शंकराचे एकदम वेगवेगळी रूपं तुम्हाला बघायला भेटतात. हे बघा इकडे नंदी आहे, सिंह आहे आणि आपले बाबाच्या वरती गंगा माता आली आहे. तर खूप छान असं कॉरिडॉर करून ठेवलं आता इकडे आणि बघायलाही खूप छान वाटते, फिरायला पण खूप छान वाटतं. हा आहे अशोक सेतू, त्याचं पण बघा काम एकदम मस्त केलं आणि खालून अशी शिप्रा नदी गेलेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान असं आहे कॉरिडॉर फिरण्यासारखी. खूप मोठं आहे कॉरिडॉर. इकडून चालताना पण लय भारी वाटतं. आणि रात्रीच्या टायमिंगला जेव्हा या सगळ्या लाईटी पेटतात ना, तर तुम्हाला काय सांगू, अवरा भारी वाटतं ना इकडच्या गावाला पण. बघू शकता इकडे रिलॅक्स होण्यासाठी पण असे मंडप बांधलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही थांबून असं बसू शकतात. पण आता ऊन खूप असल्यामुळे आपल्याला जास्त जमत नाही आहे, म्हणून मी तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढंच दाखवते. हे पूर्ण आता मंडपचं आहे इकडून. इकडे बघा दत्त आहे, पंचमुखी हनुमान आहे, अय्यप्पा स्वामी आहेत, परत हे एक महाराज आहेत. बघू शकता तुम्ही, कॉरिडॉर खूप मोठा आहे गाईज. अक्षरशः मी एकटीच फक्त माझ्या यूट्यूब फॅन्सना दाखवण्यासाठी फिरते कॉरिडॉर कसा आहे उज्जैनचा. आणि खूप मोठा कॉरिडॉर आहे. उज्जैन ट्रिप आपण इझिली करू शकतो, कारण की आता उज्जैनला येऊन दर्शनच्या सेटिंगमध्ये असल्यामुळे सगळं काय माहिती झालं आहे कॉरिडॉर वगैरे. मी उज्जैन तुम्हाला इझिली फिरवू शकते. आणि हे बघा हे सगळे शंकराचेच रूप आहेत. मणिभद्र रूप आहे हा. हो, मी असं वाचलं होतं. आता मी तुम्हाला पुढेही अजून दाखवते. चला, ॲक्च्युली असं झालं की आता अर्धा त्या साईडला, अर्धा या साईडला आहे. पण या साईडला खूप सारं असल्यामुळे मी या साईडला घुसली आहे. पण इकडून आपले ओम नमः शिवाय शंकर दिसत, पण तिकडे जाणं पॉसिबल नाही, कारण की इकडून बॅरिगेड आहेत. हे बघा, खूप छान असं आहे, शंकर आहेत. पण आपल्याला इकडे जायचं आहे, राईट? चला, अमृत मंथन बघूया. तर हे बघा अमृत मंथन. एका साईडला देव होते, एका साईडला असुर होते. तेव्हा बाबांनी विष पिलं होतं. ते सगळं आहे. हा आहे रावण कैलास पर्वत. ज्या कैलासावर आपले शंकर पार्वती होते त्यांच्या फॅमिलीसोबत, तेव्हा रावणाने पूर्ण कैलास पर्वतच उचलला होता. आणि त्याचं इकडे तुम्हाला छायाचित्र बघायला भेटते. बघा, खूप छान आणि सुंदर अशा इकडे मूर्ती आहेत. आणि इकडे आपले मल्हार आहे, आपला जो खंडोबा आहे, ते पण शंकराचंच रूप आहे आणि तेही उज्जैनमध्ये अशा प्रकारे बघायला भेटते. तरी शंकराची लग्नाची हे होती, काय बोलते, आपला वर चाललेला असतो ना, ते बघा सगळे देव आणि असुर होते आणि आपले शंकर नंदीवर विराजमान होते तेव्हा. हे आहे चंद्रशेखर महादेव.
आदि की सुविधा उपलब्ध है।
याची पण प्रतिमा बघा.
भगवान श्री महाकाल
हा एक आहे.
श्री महाकाल लोक में खाद्य सामग्री
श्री कालभैरव. हे कालभैरवाचं रूप अशा प्रकारे दाखवलं आहे. शंकराचं जे आहे ते.
करना तथा किसी भी प्रकार के अस्त्र शस्त्र लेकर प्रवेश करना
कॉरिडॉर जाम भारी वाटतं फिरायला भाई.
अमर्यादित कृत्य या
हे पण एक आहे.
वैधानिक कार्यवाही की जाएगी।
शिवद्वारा रामसंहार.
श्री महाकाल लोक में सिंगल यूज प्लास्टिक
कसं दाखवलं बघा, शंकरच पिंडीवर पाय देऊन अशा प्रकारे इकडे आहे. आणि कॉरिडॉरवर सुद्धा बघू शकता.
श्री महाकाल लोक में पधारे श्रद्धालुगण यहाँ वहाँ कचरा न फेंकें।
बघा, हे पण आहे एक कॉरिडॉरमध्ये. आणि इकडे हे सगळे कमलावर असे साधू बसलेले आहेत, अघोरी बसलेले आहेत. मध्ये शंकर महाराज दाखवले आहेत. पण गाईज, एक सांगू, इकडे आल्या आल्या एवढी शांतता वाटू लागली आहे ना आता, म्हणजे फुल असं मनच शांत झालं. हे बघा ना, असे बाबा बसले आहेत आणि मध्ये असं शंकराचं हे हे बघा.
म्हणजे ह्याचा वाईबच एवढा भारी आहे की काय बोलणार. आणि इथे पूर्ण हे बघा, इकडे पूर्ण असं शंकराला दाखवलंय. हे रात्री बघायला खूप भारी वाटेल, सॉलिड वाटेल, है ना? ओय खारताई, ए पळाल. ह्या बघा, पक्षी एक वेगळाच आहे, कबूतर सारखे. I think it's कबूतर. नो, पिंकवाले पाय कबूतर. आणि जय श्री महाकाल. आजा, कबूतरच आहे पण थोडं वेगळं आहे. ए खारुताई, ती नट्स खात आहे. कॉरिडॉरमध्ये फूड झोन पण आहे. चला आता फूड झोनला काहीतरी खाऊया, बघूया इकडे तरी. बाहेर तर सगळं नुसतं याच खायला लागतंय. फूड झोन एवढा मोठा आहे गाईस, जो कॉरिडॉरमध्येच आहे. तर आपण जे ऑर्डर दिलं त्याची इकडून अशी रिसीट घ्यायची आणि मग त्यांना ते कार्ड्स द्यायचे. भारी सिस्टीम आहे, बट it's okay. Is आपण इकडे कॉरिडॉरमध्ये मागवले उज्जैनची रसमंत्रची उज्जैनची लस्सी, स्वीट लस्सी. चला आता टेस्ट करूया. फायनली उज्जैनमध्ये सगळ्यात बेस्ट उत्तप्पा इकडे भेटला तरी रसमंत्रला. फायनली गाईज, सिरियसली जाम भूक लागले. खाऊ दे मला, बाय बाय. आणि प्रत्येक वॉलवर असं काय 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 आहे बघा. उज्जैन फिरण्यासारखं आहे, बस आपको देखने का नजरिया वैसा चाहिए. हे बघा, खूप छान आहे उज्जैन. ज्यांना कोणाला यायचं असेल मला संपर्क साधा, मी सगळ्यांना घेऊन येईन. उज्जैन आता मला असं नॉर्मल झालं आहे. भस्मारतीला एवढं खूप काय काय इकडे प्रोसेस करायला लागते, पण आपली काही ओळख असल्यामुळे लवकर आपण करू शकतो भस्मारती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आकाश तारकलिंग पाताल हाटकेश्वरम मृत्युलोके महाकालम लिंगत्रयं नमोस्तुते. हे बघा किती सुंदर असं त्रिशूळ आहे बाबाचा. आणि मी जेवून निघालो आणि चला भाई, बस झाला.
सो गाईज, जेवढा शक्य होईल तेवढा मी कॉरिडॉर तुम्हाला दाखवला, because खूप ऊन आहे आणि एकटी झाले हो. सगळ्यांचा फोन पण येत आणि ये ये त्यांना करमत नाही तर. सो मी चालली आहे आता रूमवर आणि उज्जैनचा महाकाल दर्शन आणि कॉरिडॉर दर्शन तर मी तुम्हाला दिले. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. बाय.